नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, परवा आपण अमरापूरवाटी मैदानामध्ये गेलो होतो. तर मित्रांनो, आपण त्यावेळेला मुश्रफ ड्रायव्हर यांची मुलाखत घेतली आहे. बघूया मुश्रफ ड्रायव्हर सर्जा आणि सुंदर विषयी नक्की काय बोलले ते.
काय सांगाल, आज अमरापूर वाटीमध्ये आपला सर्जाने हरण्या पाहायला, कशी पाहिली गाडी?
गाडी चांगली पळाली.
गाडी चांगली पाहिली. आता तुम्ही नानांच्या नंतर तुम्हीच गाडी आणता, अजूनपर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या टॉपच्या गाड्या आणल्यात?
हो. सगळे आणली. गर्णिकेचा राजा हाणलाय, सुंदर हाणलाय, सर्जा हाणलाय,
हां, सर्जा आणलाय,
हरण्या.
हरण्या हाणलाय, मथुर हाणलाय.
हरण्या आणलाय, मथुर आणलाय. मग आता सर्जाचं नियोजन वगैरे कोण बघतं?
ते सगळं सर नाना.
सरच बघतं, सर आणि नाना बघतात, बरोबर. आता मग सध्या सर्जा सुंदरला खुराक वगैरे कसा असतो?
सर्जा सुंदरला खुराक काय आपलं रेग्युलरच.
रेग्युलर मग तरी पण काय घालता चारा वगैरे?
काय खपरेचं पेंड, भुसा.
खपरीचं पेंड, भुसा वगैरे. सर्जा सुंदरचा फेरा किती दिवसांनी काढता तुम्ही?
आता 4 दिवसात घेतला.
दादा, सर्जा सुंदरविषयी तुम्हाला काय वेगळं वाटतं?
दोघांना स्पीड जाम आहे.
तरी मग आता आगामी नियोजन कसं असणार आहे पुढच्या?
आगामी मग आता सरांकडेच.
पेडगावला सर्जाचं नियोजन काय तरी पण साधारण?
नाही काय सांगा.
नाही सांगू शकत. आज कोणती गाडी आणणार आहे मग?
आज सुंदरची गाडी आणली सकाळी.
सुंदरची गाडी आणली. काय झालं सुंदरची?
हां, मार खाल्ला.
मार खाल्ला. मग आता नवीन खरेदी वगैरे?
नवीन खरीद नाही.
नाही नाही. आता मग ते नवीन गब्बर वगैरे घेतलंय, दणका वगैरे, ते कधी दिसणार?
हां, ते वासर आहे ती
ते कधी दिसणार मग मैदानात?
दिवाळीच्या मोहर दिसते.
दिवाळीच्या नंतर दिसणार. तुम्ही काय सांगाल दादा, सर्जा सुंदर विषयी काय सांगाल तुम्ही?
सर्जा सुंदर म्हणजे ते बैल म्हणजे सांगण्यायुक्त काय नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहीतच आहे बैल म्हणजे काय चीज आहे.
दादा, काय सांगाल तुम्ही, सर्जा आणि बकासूर महाराष्ट्राची आवडती जोडी पुन्हा बघायला भेटेल का?
तसं काही सांगू शकत नाही. ते दोन्ही मालकाचं म्हणजे संघमध्ये एकमत झालं तर पळू शकेल ना.
सांगू मग आता तुम्ही काय करता, तुमचा व्यवसाय वगैरे?
मी पण ड्रायव्हर आहे, इथलं वडोली निळेश्वर माझं गाव आहे, इथं कराड तालुक्यात नाही.
ड्रायव्हरच आहात तुम्ही. मग आता ड्रायव्हर तुम्ही, मग तुम्हाला काय वाटतं असं गाडी हाणताना वगैरे सेफ्टी वगैरेचं काय असं?
काय नाही, काय सुद्धा वाटत नाही गाडी आणताना, काय नाही सुद्धा वाटत.
काय नाही तुम्हाला? म्हणजे असं आता मागे एक प्रकार घडला होता, ते ड्रायव्हरांचं अपघात झाला होता, मग त्यामुळे तुम्हाला सेफ्टी वगैरे असं काय नवीन काय
हां, नवीन वाटतं विमा हे उतरला पाहिजे, सगळं केलं पाहिजे ड्रायव्हरांनी, पण ती आता केले काय कारण काय जणांनी केले काय हे सत्रात नवीन आहे ती. आम्ही आता जुनं ड्रायव्हरच आहे आम्ही, त्यामुळे आम्हाला काय वाटतच नाही ना.
मग दादा, किती वर्ष आली तुम्ही गाडी आणताय त्याला?
गाडी आणते जशी कमीत कमी एक 5वी 6वी मध्ये असल्यापासून गाडी आणतोय, त्यामुळे अनुभव मला जुना आहे.
गाडी आणताय, बरोबर. हां हां. दादा, मग संघटना ॲक्टिव्ह झाली त्याबद्दल काय सांगाल?
चांगली संघटना म्हणजे चांगले चांगले नियम काढले ती ते आम्हाला आता चांगलं वाटतंय ना.
त्यामुळे गरीब शेतकऱ्यांचा बैल नावात येणार.
चांगलं चांगला पळणार, चांगल्या ह्याच्यात राहणार.
मग काय तुम्हाला वाटतंय आता, म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्र चालू झाल्यापासून शेतकऱ्यांना चांगले दिवस आले काय?
आले चांगले दिवस आले.
तुम्ही एवढंच करता ड्रायव्हर की सर्व?
ड्रायव्हिंग करतो, सुट्टी मेकर आहे.
कोणत्या गाडीवरती?
कोणची पण गाडी आणतो, कोणाची पण, एखाद्या गरीबाची असली तरी पण आणतो. तसे काय अशी मोठी नामांकित धानावी अशी काय नाही.
नाव कसं तुमचं?
मानसिंग ड्रायव्हर वडोली निळेश्वर,
मानसिंग ड्रायव्हर.
कराड तालुक्यात.
आता सर्जा वगैरे गाडी आणली तुम्ही?
नाही, सर्जाची गाडी बकासूरच्या गाडीमध्ये असं नानाने गाडी आणल्यानंतर मी गाडीतच असतोय, त्यामुळे मला चांगला अनुभव. नाना आम्ही पाहुणबाई आहे, आमचा संबंध घरातला आहेत ना, त्यामुळे काय नाही टेन्शन.
हां हां. असं आहे का? मग दादा, आता पावसाळा, मग पुढचे नियोजन कसे असणार?
नियोजन काय ते नाना सर करतील ते त्यांचं नियोजन.
मग आज कोणती गाडी जिंकेल असं काय वाटतंय तुम्हाला?
तसं काही सांगू शकत नाही कोण कोणाला ह्या क्षेत्रात कोण कमी कोणाला नाही.
तरी पण अंदाज, तुमचा अंदाज काय?
अंदाज आमची गाडी गुलालात राहिली अशी आम्हाला गॅरंटी आहे आज.
मग मुश्रफ दादा, तुम्हाला काय वाटतंय?
काय सांगत नाही, 8 माळ्याचा पळा आहे.
8 माळ्याचा माळा आहे.
ती काय सांग.
तुम्ही किती वर्ष आली गाडी आणताय त्याला?
मी झालं आता 4 वर्ष.
आता तेव्हा गाडी आणताना आणि आता गाडी आणताना काय फरक जाणवतो की नाही तुम्हाला?
पहिलं काय फेऱ्याच्या गाड्या हाणायचो.
हां हां, पेराच्या गाड्या.
ट्रेनिंग आधी
हां, आता हां मोठ्या गाडी.
तेव्हा ट्रेनिंग केलं आणि मग मोठ्या गाडीत.
तुमचं आणि विठ्ठल ड्रायव्हरांचं नातं काय सर?
आता काय आम्ही एकाच गावातला आहे.
एकाच गावातलं आहे, बरोबर.
हां. आणि शेजारी शेजारीच घर.
शेजारी शेजारी आहे. मग ट्रेनिंग वगैरे तुम्ही विठ्ठल नानाकडे आले,
नाना ट्रेनिंग दिलं, नाना
हां ना.
नानानी सर्व दिले.
ट्रेनिंग दिलं आणि अजून सल्ला नाना देतच असतात ना, काय केलं आणि काय होतंय.
हां हां. मग.